आणि निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीची घोषणा केलेली आहे. आयोगानं लोकसभेच्या एकूण 543 जागांवरती 7 टप्प्यांमध्ये निवडणुकीची घोषणा केली आहे. 11 एप्रिल, 18 एप्रिल, 23 एप्रिल, 29 एप्रिल आणि 6, 12 आणि 19 मे रोजी मतदान होईल. सर्व टप्प्यातील मतमोजणी ही 23 मे रोजीच होणार आहे. त्यामुळे कोण सत्तेचं सोपान चढतंय हे 23 मेला स्पष्ट होईल. 23 मेला हे ठरेल की दिल्ली कोणी काबीज केलेली आहे, हा देश कोणी काबीज केलाय, कोण सत्तेत नेमकं बसतंय. 22 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात एकाच टप्प्यामध्ये हे मतदान होईल. केंद्रीय मुख्य निवडणूक आयोगाची आज महत्वाची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यात त्यांनी या घोषणा केलेल्या आहेत. महाराष्ट्रात 4 टप्प्यांमध्ये मतदान जे आहे ते पार पडणार आहे. तर 23 मे अत्यंत महत्वाचा दिवस या देशासाठी. देशभरात कसं मतदान होणार आहे आपण बघतोय. 11 एप्रिल, तसंच दुसऱ्या टप्प्यामध्ये 18 एप्रिल, तिसऱ्या टप्प्यामध्ये 23 एप्रिल, चौथ्या टप्प्यामध्ये 29 एप्रिल, त्यानंतर पाचवा टप्पा 6 मे, त्यानंतर सहावा टप्पा 12 मे आणि 19 मे हा शेवटचा टप्पा असेल. देशात कसं मतदान असणार त्या तारखा आपण समोर बघतोय. आणि एकूणच आपण बघतोय कशा प्रकारे आता लोकसभा 2019चा कार्यक्रम डिक्लेअर झालेला आहे. देशभरात कसं मतदान होणार ते आपण बघतोय. आणि अर्थात सर्वे अनेक सुरू आहेत सध्या, अनेक महत्वाच्या संस्था सर्वे करतायत. कुठची संस्था नेमकं काय म्हणते ते देखील आपण दाखवणार आहोत. काय आहेत नेमके कल? VDPA कल आपण बघतोय NDA 336, UPA 59 आणि अदर्स 148. आणि सी वोटरचा आपण बघतोय कल आलेला आहे 264 NDA ला जागा त्यांनी दिल्यात, 141 UPA ला आणि 138 अदर्स. तर CNX आपण बघतोय 285 NDA, 126 UPA आणि 132 अदर्स. एकूणच NDA ला भरभरून मतं देताना आपण बघतोय या सगळ्या संस्थांचे एकूणच कल. ओपिनियन पोल नेमकं काय म्हणतात ते आपण बघतोय. VDPA, C voter आणि CNX आणि सगळ्यांनी आपण बघितलं UPAच्या मानानं NDA लाच सगळ्यांनी पसंती दिलेली आहे. अर्थात एक महिना पहिले परिस्थिती जरा वेगळी होती, मात्र आता आपण बघतोय एअर स्ट्राईक झाल्यानंतर म्हणजे पुलवामा हल्ला, त्यानंतर पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी आपण जो एअर स्ट्राईक केला त्यानंतर मात्र परिस्थिती बदललेली आणि प्रत्येक या ओपिनियन पोलमध्ये 30 ते 35 जागा अधिकच्या ज्या आहेत त्या NDA मिळाल्या.
VDP आपण बघतोय 336 एनडीएला, सी वोटर 264 एनडीएला आणि CNX 285 एनडीएलाच. तर आपण बघताय पुन्हा एकदा भाजप सरकार येणार असं दिसतंय, एनडीएचं सरकार येणार असं दिसतंय, असे ओपिनियन पोल तरी सांगतायत. अर्थात हे ओपिनियन पोल आहे, चित्र काहीही असू शकतं, कधीही बदलू शकतं. अर्थात मतमोजणीचा दिवस 23 मे आणि 23 मेलाच भविष्य ठरणार आहे पुन्हा एकदा या भारत देशाचं. सत्तेचं सोपान नेमकं कोण चढणार, सिंहासनावरती कोण बसणार हे ठरणार. मात्र सध्याचे ओपिनियन पोल तरी सांगतायत की एनडीए यालाच जनतेची पसंती असणार आहे. VDPA, C voter आणि CNX या तिन्ही संस्थांचे हे ओपिनियन पोल्स आपण बघतोय. युपीएच्या मानानं एनडीएला आज भरभरून मत हे भारतीय जनता देईल असं त्यांनी म्हटलंय. VDPA या संस्थेनं केला जेव्हा पोल तेव्हा कळलं 336 एनडीएला, सी वोटर 264 एनडीएला आणि CNX 285 एनडीएला. युपीएच्या मानानं आपण बघतोय एनडीएला आज भरभरून मतं जी आहेत ती दिलेली आहेत या ओपिनियन पोलमध्ये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.